हातकणंगले तालुक्यातील पट्टणकोडोली इथं दलित सुधार विकास निधी इतरत्र वापरला तसंच पंचगंगा नदी काठावरील मातीचं बेसुमार उत्खनन केल्याप्रकरणाची माहिती अधिकारांतर्गत माहिती मागवली होती. त्याचा राग मनात धरून माहिती अधिकार कार्यकर्ते संतोष पटवर्धन यांना पट्टणकोडोलीचे ग्रामपंचायत सदस्य अंबर बनगे, अविनाश बनगे, हर्षवर्धन मधाळे, महेश कुरणे यांनी बेदम मारहाण केली. बारा डिसेंबर रोजी घडलेल्या घटनेप्रकरणी हुपरी पोलीस ठाण्यात अदखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
पट्टणकोडोली गावात अनेक बेकायदेशीर कामं झाली आहेत. तसंच अनेक दिवसांपासून पंचगंगा नदीकाठावरील मातीचं बेसुमार उत्खनन झालंय. याबाबत महसूल अधिकाऱ्यांनी चौकशी करण्याची मागणी ग्रामस्थांमधून होतीये. दरम्यान पट्टणकोडोली इथला दलित सुधार विकास निधी ग्रामपंचायतीनं इतरत्र वापरलाय. त्या कामांची माहिती कार्यकर्ते संतोष पटवर्धन यांनी माहिती अधिकारांतर्गत चौकशी केली होती. त्याबरोबर गावातील पंचगंगा नदीकाठावरील माती किरकोळ रॉयल्टी भरून बेसुमार उत्खनन होत असल्याची माहिती मागवली होती. तसंच मागासवर्गीय वस्तीतील रांगोळी पाणंद इथं बंदिस्त गटारीच्या कामाबाबत सार्वजनिक बांधकाम विभागाचे इंजिनियर वसगडेकर यांच्याकडे पटवर्धन यांनी माहिती मागितली होती. त्याचा राग मनात धरून ग्रामपंचायत सदस्य अंबर बनगे यांच्यासह चौघांनी संतोष पटवर्धन यांना बेदम मारहाण करून माझ्या कामाची चौकशी करायची नाही म्हणून धमकावलं. याबाबत हुपरी पोलीस ठाण्यात संतोष पटवर्धन यांनी दिलेल्या फिर्यादीवरून ग्रामपंचायत सदस्य अंबर बनगे यांच्यासह चौघांवर अदखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आलाय.